नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला पहिले खत व्यवस्थापन कोणते करावे याची संपूर्ण माहिती बघितलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकाला टॉपचे चार टॉनिक म्हणजे आपण जे काही सोयाबीन पिकाला टॉनिक वापरत असतो तर ते आपण कोणते वापरणे आवश्यक आहे किंवा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ज्या टॉनिकची माहिती घेणार आहोत त्या टॉनिकमध्ये कोणते घटक आहे, वापर करत असताना किती प्रमाण त्याचे घेणे गरजेचे आहे आणि आपण कोणकोणत्या औषधाबरोबर त्या टॉनिकची फवारणी करू शकतो याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये आपण जोमदार वाढीसाठी फुटवा सोबतच भरपूर फुलधारणा निर्माण होण्यासाठी अनेक प्रकारचे टॉनिक त्या ठिकाणी वापरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण सिजेंटा कंपनीची इसाबियन या टॉनिकबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला अमिनो ॲसिड, व्हिटॅमिन असे अनेक प्रकारचे अन्नद्रव्य या सिजेंटा कंपनीच्या इसाबियन या टॉनिकमध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पस्तीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी आपण नक्कीच वापरू शकता. यामुळे दाण्याची चकाकी वाढणार आहे, सोबतच योग्य फुलधारणा आपल्या सोयाबीन पिकाची त्या ठिकाणी होणार आहे, योग्य वाढ त्या ठिकाणी होण्यास मदत होणार आहे. अशा प्रकारचे अनेक फायदे आपल्याला सिजेंटा कंपनीच्या इसाबियन या टॉनिकपासून नक्कीच होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं आपलं टॉनिक आहे गोदरेज कंपनीचं फॅन्टॅक प्लस. याचेसुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकावर फवारणी केल्यावर दिसून येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला व्हिटॅमिन, प्रोटीन, अमिनो ॲसिड आणि अनेक प्रकारचे पोषक तत्व गोदरेज कंपनीच्या डबल या टॉनिकमध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरचा जो काही प पंप आहे त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पंधरा मिली घेणे गरजेचे आहे किंवा शेतकरी मित्रांनो वीस लिटर पंपासाठी आपण वीस मिली देखील गोदरेज कंपनीच्या फॅन्टॅक प्लस या टॉनिकचा वापर नक्कीच करू शकता. या टॉनिकमुळे सुद्धा जबरदस्त फुटवा त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. सोबतच शंभर टक्के फुलाचे रूपांतर फळामध्ये करण्यासाठी या गोदरेज कंपनीच्या फॅन्टॅक प्लस या टॉनिकची मोठी मदत त्या ठिकाणी आपल्याला होणार आहे. त्यानंतरचं जे काही टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो, पी आय कंपनीचं बायोविटा यक्स या टॉनिकचे सुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये चांगले उत्पादन घेण्याकरता करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला सायटोकायनिन आणि ऑक्झिन, शेतकरी मित्रांनो हे दोन घटक प्रामुख्याने बायोविटा यक्स या टॉनिकमध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, बायोविटा यक्स हे समुद्री शेवाळापासून तयार केलेलं एक प्रोडक्ट आहे. अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला या टॉनिकचे आपल्या पिकावर झालेले पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी आपण तीस मिली करणे गरजेचे आहे. त्यानंतरचं जे काही आपलं शेतकरी मित्रांनो टॉनिक आहे ते आहे टाटा कंपनीचं बहार. तर शेतकरी मित्रांनो, टाटा कंपनीचं बहार हे टॉनिक आपल्याला फुलधारणा झाल्यानंतर वापरणे आवश्यक आहे. याचेसुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये शंभर टक्के फुलाचे रूपांतर शेंगामध्ये करण्यासाठी करता येणार आहे आणि योग्य प्रमाणामध्ये वाढ या टाटा कंपनीच्या बहार या टॉनिकमुळे आपल्या सोयाबीन पिकाची त्या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ॲमिनो ॲसिड, एक प्रकारचे कार्बोहायड्रेट, त्यासोबतच ॲमिनो नायट्रोजन असे अनेक प्रकारचे पोषक तत्व टाटा कंपनीच्या बहार या टॉनिकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या टॉनिकमुळे संतुलित वाढ आणि अधिक उत्पादन मिळण्याससुद्धा आपल्याला फायदा होते. तर शेतकरी मित्रांनो, वापर याचा करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत आपण तीन ते चार टॉप टॉनिकची माहिती बघितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या टॉनिकचा नक्कीच आपल्या सोयाबीन पिकाच्या फवारणी दरम्यान वापर करू शकता. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोयाबीन, कापूस, तूर आणि इतरही पिकाविषयी संपूर्ण व्यवस्थापन आपल्याला या चॅनलवर पहिल्यांदा पाहायला मिळणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या टॉनिकबद्दल माहिती होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकावर कोणत्या टॉनिकची फवारणी करत आहे किंवा कोणत्या टॉनिकपासून आपल्याला शंभर टक्के रिझल्ट त्या ठिकाणी भेटलेला आहे याची कमेंटसुद्धा नक्की करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.